एक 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 आक्रमक होतोय हा. एक मिनिट. तर हा एक मांजऱ्या जाती साप आहे. कसा आक्रमक होतोय बघा तो. आणि ह्याला आपण मांजऱ्यामध्ये पण प्रकार आहेत. तर हा एक बेडम्स मांजऱ्या, म्हणजे बेडम्स मांजऱ्या ते साप आहे. आणि हा बेडम्स मांजरे आहे आणि हा एक निमविषारी साप आहे, म्हणजे ह्याला बेडम्स कॅट स्नेक असे बोलतात. तर हा कसा ओळखला जातो, तर इकडे बघा, म्हणजे कॅमेरा जरा इकडे घ्या पुढं. तर याच्या डोक्यावरती बघा, डोक्यापासून कसे काळे ठिपसे बघा, जे कसं त्याच्या अंगावरती काळे ठिपसे आहेत. हा निमविषारी साप आहे. आणि हा जास्तीत जास्त चार चार फुटापर्यंत मिळतो आपल्याला. तर हा एक निमविषारी साप, याच्यापासून जरी चावला तरी शक्यतो माणसांना काय होत नाही. तर याचा प्रभाव कशा कोणत्या प्राण्यांच्यावर पडतो, उंदीर वगैरे लहान जे आपल्याला सरडे वगैरे आहेत अशा प्राण्यांच्या वरती याचा प्रभाव प्रभाव पडतो. म्हणजे ते प्राणी मरू शकतात, पण मनुष्याला याचा फारसा म्हणजे धोका होऊ शकणार नाही, कारण ह्या प्राण्यांच्यामुळंच, म्हणजे अशा सापांच्यामुळे म्हणण्यापेक्षा सगळ्या इतर प्राण्यांच्या प्राण्यांच्यामुळे आपला निसर्ग आणि शेती आपली वाचली जाते. तर मी खरोखर मंगेश गुरव यांचं मी खरोखर आभार मानतो, कारण अशा चांगल्या जाती सापाला, कारण हा आम्हाला एक मांजऱ्या जातीचा म्हणजे बेडमचा मांजऱ्या ह्याला बोलतात, आणि हा मा आम्हाला हा पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच हा साप आम्हाला मिळालेला आहे. तर ही जी जात मला मिळाली आज ती पंधरावी आहे, मा म्हणजे मला पंधरावी जात मिळालेली आहे आमच्या ह्या भागामध्ये. तर याच्या पलीकडे हा मला कधीही मिळाला नाही. तर कॉमन कॅट्स वगैरे हे जे इतर साप आहेत ते पण असू शकतील, पण याच्यामध्ये कॉमन कॅट आणि एक दोन दोन जात येतात. तर ह्या मांजऱ्या साप हा आपल्याला इथं म्हणजे बेडमचा मांजऱ्या हा मिळालेला आहे. आणि याला आपण एका बरणीमध्ये बंद करतो.
कारण हा दुर्मिळ होत चाललेला साप आहे आणि आपल्याला इथंच गावाशेजारीच हा जवळपास इथं आपण एका रे रिले सोडण्यासाठी तर खरोखर मंगेश गुरव यांचं मी आभार मानतो, कारण हा एक चांगला ती साप वाचून त्यांनी ह्या सापाला एका जीवदान दिलेलं आहे. तर मंगेश गुरव यांचं आभार मानतो मी, धन्यवाद. हा आपल्याला एक मांजरा जाती साप, म्हणजे याला बेडमचा मांजरा म्हणतात. तर हा बघा इथं आपण मंगेश गुरव मंगेश गुरव यांच्या हा एक कबुतरांच्या हो यांच्या कबुतरांच्या पेटरामध्ये हा मिळाला साप. आणि हा इथं आम्ही एका झाडावरती म्हणजे इथं सोडलेला आहे, रिलीज केलेला आहे इथं, कारण त्याला अशी जागा बसायला आवडते. कारण असे साप आपल्याला निसर्गामध्ये असे साप आपल्याला पाहिजेत, कारण अशामुळेच निसर्गाने आपली शेती आणि आपण स्वतः हे चांगलं राहतो, आपलं शरीर चांगलं राहतं. कारण हे निसर्गामुळे आपली ही जी शेती जी पिकती आहे, जी शेती पिकत असते ती ह्या सापांच्यामुळंच, म्हणजे उंदीर वगैरे खाऊन ते जगत असतात, त्याच्यामुळे ही जी आपल्याला शेती जी आहे ही पिकत असते. आणि असे साप जे निमविषारी किंवा बिनविषारी आहेत ते आपण इथं शेतामध्ये सोडतो.